नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की राज्यसेवा आणि Combine पूर्व परीक्षा 2024 पास होण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल. तर त्याच्या संदर्भामधला हा व्हिडिओ आहे. एक 3 ते 4 मुद्दे तुम्हाला सांगणार आहेत जे तुम्ही व्यवस्थित केअरफुली ऐका आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंट करायला तुम्ही सुरुवात करा. ठीक आहे, फक्त 3 ते 4 मुद्दे सांगणार आहे की तुम्हाला काय काय गरज लागणार आहे, तुम्ही कशा पद्धतीने ही पूर्वपरीक्षा जी आहे हे तुम्ही क्लिअर करू शकता आणि जास्त कॉम्प्लिकेटेड करण्याची काही सुद्धा गरज नाही. सिंपल सिंपल स्टेप्स तुम्ही वापरून ही जी परीक्षा आहे ही तुम्ही क्लिअर करू शकता. ठीक आहे, तर ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच तुम्हाला मी याच्यामध्ये सांगणार आहे, पण त्या जर तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर तुम्हाला निश्चितपणे फायदा जो आहे हा राज्यसेवा आणि कंबाईनच्या पूर्वपरीक्षेसाठी 100% होईल 2024च्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला मुद्दा असा आहे की जे संदर्भ पुस्तक आहेत प्रत्येक विषयाची तुम्हाला 2 संदर्भ पुस्तकं जे आहेत हे तुम्ही व्यवस्थित करायचे आहेत. ज्यांनी अजून कोणी प्रिपरेशनला सुरुवात केलेली नसेल किंवा ज्यांना करायचे असेल तर त्यांच्यासाठी ह्या गोष्टी इथून पुढे जे सांगतोय हे तुम्ही केअरफुली ऐका, किंवा ज्यांनी केलेले असेल त्यांनी सुद्धा केअरफुली ऐका. म्हणजे तुमच्या जे काही तुम्ही स्ट्रॅटेजी ठरवलेली असेल त्याच्यावरती तुमचा विश्वास जो आहे हा पूर्णपणे बसून जाणार आहे. प्रत्येक विषयाची 2 संदर्भ पुस्तकं जी आहेत हे तुम्ही चांगली करा. आता याच्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, पंचायत राजासाठी काही एक वापरलं तरी चालेल, अर्थशास्त्र असेल, विज्ञान असेल, राज्यसेवा करणार असाल तर प्राचीन भारताचा इतिहास आहे, मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे आणि एन्व्हायरमेंट आहे. याच्या ऑलरेडी तुम्हाला चॅप्टर लिस्ट मी आपल्या चॅनलवरती अपलोड तुम्हाला उपलब्ध करून जे आहे ते दिलेले आहे. तर तुम्ही जावा, ती चॅप्टर लिस्ट सगळी बघून घ्या किंवा बरेचसे स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जी पुस्तकं तुम्हाला करायची आहेत ते तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलेले की कुठल्या विषयाला कोणती संदर्भ पुस्तकं जी आहेत ते तुम्हाला वापरायचे आहेत. ठीक आहे, आता याच्यामध्ये एकूण 2 ट्रेंड पडतात. एक ट्रेंड विद्यार्थ्यांचा 2 ट्रेंड असतात याच्यामध्ये. एक ट्रेंड असा असतो की सगळं माहिती आहे तुम्हाला, म्हणजे संदर्भ पुस्तकं कुठली वापरायची आहेत सगळं माहिती आहे. आयोगाच्या प्रश्नपत्रिका जरी तुम्ही समोर ठेवल्या तरी तो कुठल्या चॅप्टर मधला प्रश्न आहे हे देखील तुम्ही सांगू शकता. मात्र ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा होतो की ही जी संदर्भ पुस्तकं जी असतात हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, सगळे पुस्तक सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहेत. मात्र ह्या प्रत्येक विषयाचं पुस्तक तुम्ही आजपर्यंत किती वेळा वाचलेलं आहे ह्या प्रश्नाचं तुम्ही तुमच्या मनाला उत्तर विचारायचं आहे. ठीक आहे, हे जे तुमचं समजा इतिहासाचं समाधान महाजनचं पुस्तक असेल हे तो सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की इतिहासासाठी समाधान महाजन असेल किंवा महाराष्ट्राच्या इतिहासासाठी अनिल खटारे असेल किंवा गाठाळे यांचं पुस्तक असेल. तर ही जी पुस्तकं आहेत हे तुम्ही किती वेळ वाचलेली आहेत? ठीक आहे, म्हणजे एका पुस्तकाचं रिडिंग तुमचं 2 ते 3 वेळा झालेलं आहे का हे तुम्ही एकदा तुमच्या स्वतःच्या मनाला विचारायचं आहे. ठीक आहे, प्रत्येक विषयाचं जे संदर्भ पुस्तक तुम्हाला मी सांगितलेलं आहे आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर त्यामधलं जे पुस्तक आहे हे तुम्ही किती वेळा वाचलेलं आहे? 2 वेळा वाचले, 3 वेळा वाचले, 4 वेळा वाचले किंवा 5 वेळा वाचले का हे एकदा तुम्ही तुमच्या मनाला, स्वतःच्या मनाला विचारा. तर इथं काय होतं, गोष्टी सगळ्या गोष्टी माहीत असतात पण कुठेतरी ते वाचण्यामध्ये किंवा हलगर्जी करण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतो किंवा नियोजन नसल्यामुळं एक्झॅक्टली काय वाचायचं आहे काय वाचायचं नाहीये. परीक्षा तर जवळच चाललेली आहे, अजून सुद्धा माझं नियोजन बनलेलं नाही, मला सगळं माहिती आहे काय करायचं काय नाही करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला नियोजन जे आहे हे अभ्यासाचं नियोजन बनवणं फार गरजेचं आहे. आता एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवा की प्रत्येक पुस्तक जे आहे हे किमान 500 पेजेसचं एक पुस्तक राहील. ओके, किमान 500 पेजचं एक पुस्तक आपण कन्सिडर करून चला, मिनिमम 500 पेजेस, काही याच्यामध्ये जास्त सुद्धा असू शकतात, काही 600 पेजेस असू शकतात, काही 700 पेजेसचं सुद्धा एक पुस्तक असू शकतं. मी तुम्हाला काय सांगितलं की प्रत्येक विषयाची 2 संदर्भ पुस्तकं जे आहेत ते तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर हे कशासाठी सांगतोय की 2 ज्यावेळी संदर्भ पुस्तक तुम्ही वाचता, समजा फॉर एक्झाम्पल सायन्स असेल, सायन्सला समजा तुम्ही दीपस्तंभ पब्लिकेशनचं असेल किंवा भस्केचं पुस्तक असेल किंवा लुसेंटचं पुस्तक असेल. आता ही 3 पुस्तकं तरी सायन्सला जे आहे ते किमान आपल्याला वापरणं गरजेचं आहे. ठीक आहे, कारण सायन्स आणि हिस्ट्री कसं आहे थोडंसं वास्ट आहे, तर तिथं तुम्हाला एखादं रेफरन्स पुस्तक जे आहे ते तुम्हाला एक्स्ट्रा जे आहे ते त्याच्यामध्ये ऍड करावंच लागेल. ठीक आहे, ऍड करावं लागेल. मग काय होईल याच्यामध्ये ऍड केल्यानंतर जे काही सायन्सचे 15 प्रश्न आपल्याला जे विचारले जाणार आहेत किंवा कधी कधी 20 सुद्धा, म्हणजे मेन्सला सुद्धा सायन्सला वेटेज चांगलं दिलेलं आहे, त्यामध्ये कमीत कमी 15 प्रश्न आपण पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून कन्सिडर करून चालूया की 15 प्रश्न असतील तर हे जर तुम्ही सगळे पुस्तकं व्यवस्थित तुम्ही वाचलेले असतील, जर तो दिवस आपला असेल तर कदाचित आपल्याला 10 ते 12 प्रश्न जास्त ते डायरेक्टली पुस्तकातले तुम्हाला मिळू शकतात. ठीक आहे, म्हणजे उरतात कुठले, जे 3 प्रश्न जे उरतील किंवा समजा 4 प्रश्न जे असतील ते आउट ऑफ सिलेबस असतात किंवा आउट ऑफ सिलेबस म्हणण्यापेक्षा ते थोडेसे डीप मध्ये असतात, जे की जर हे तुम्ही पुस्तकं जर तुम्ही व्यवस्थित केली तर बाकीचे वरचे तर सुटतील, पण हे 4 किंवा 5 मार्कचे जे काही वरचे प्रश्न असतील हे जर सुटले नाहीत तर तुम्ही विनाकारण टेन्शन घेण्याची तुम्हाला काही गरज नाहीये. कारण पूर्व परीक्षेचं कसं असतं की तुम्हाला एक मिनिमम 55% ते 60% आसपास आजपर्यंत कट ऑफ जे आहे ते इतकंच लागलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आउट ऑफ आउट पडतील का आपल्याला किंवा नाही पडतील का याचा तुम्ही विचार करणं सोडून द्या. ठीक आहे, जे आपल्याकडे सोर्सेस चांगले आहेत हे जरी तुम्ही परफेक्टरित्या व्यवस्थित केले तरी सुद्धा तुम्ही ह्या कट ऑफच्या लाईनमध्ये येऊ शकता. 55, 55% किंवा 60%च्या कट ऑफमध्ये तुम्ही जे आहे ते पूर्व परीक्षेसाठी येऊ शकता. त्याच्यामुळे जे तुमच्याकडे काही सोर्सेस आहेत हे तुम्ही परफेक्टरित्या चांगले करा आणि जे तुम्हाला येणार नाही त्या पुस्तकातला जर प्रश्न तुम्हाला आलाच नाही, अख्खा महाराष्ट्र सुद्धा तेच वापरतात तर ते कुणालाच जमणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे तिथे टेन्शन घेण्याची तुम्हाला काही सुद्धा गरज नाहीये. त्याच्यामुळे जे सोर्सेस आहेत, जे पुस्तक आहेत हे तुमचे परफेक्टरित्या व्यवस्थित करणं ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ही राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पहिला मुद्दा काय की प्रत्येक विषयाची 2 पुस्तकं जी आहेत हे तुम्ही ठरवून घ्या. फक्त एक्सपेक्ट त्याला म्हणजे अपवाद फक्त सायन्स आणि हिस्ट्रीच आहे, एखादं तुम्हाला ऍड करावंच लागेल कारण त्याला तिथं ऑप्शन नाहीये दुसरा, कारण ते विषय थोडेसे वास्ट आहेत. बाकीचे तुम्ही पॉलिटीला एम लक्ष्मीकांत कोळंबे दोन्ही कंपेअर करून करू शकता, इकॉनॉमिक्सला देसले कोळंबे कंपेअर करून तुम्ही करू शकता. ठीक आहे, जॉग्राफीसाठी सुद्धा तुम्ही सौदी असेल, भारताचा भूगोल असेल, जगाचा भूगोल असेल, सगळं एक दोन एक दोन पुस्तकं घेऊन तुम्ही तिथं कंपॅरिझन करून त्याचा अभ्यास तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पुस्तकांची व्यवस्थित केअरफुली काळजीपूर्वक निवड करणं हे तुमचे गरजेचे आहे. ठीक आहे, आता तुम्ही सगळी पुस्तकं वगैरे सगळी परफेक्टरित्या तुम्ही निवडली. आता दुसरा पॉईंट काय याच्यामध्ये की तुम्हाला आता नियोजन बनवावं लागेल अभ्यासाचं. ओके, तर मग त्याच्यामध्ये महिन्याचं नियोजन बनवा, नंतर आठवड्याचं नियोजन बनवा, दिवसाचं नियोजन बनवा. पण सुरुवात करताना महिन्याच्या नियोजनापासून तुम्हाला करणं गरजेचं आहे. आपण आपल्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला महिन्यामध्ये कोणते चॅप्टर्स क्लिअर करायचे आहेत हे सुद्धा तुम्हाला मी सांगत राहतो. तर तुम्ही त्याच्यामध्ये शॉर्ट आउट तुम्हाला करणं गोष्टी गरजेचं आहेत. किंवा आपल्या मेंटरशिप बॅचमध्ये आपण डेली स्टडी टार्गेट आपण देत राहतो, त्याच्यामध्ये आपण महिन्याचं टार्गेट ठरवलेलं असतं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला पर डे तुम्हाला दिवसामध्ये आज काय वाचायचं आहे काय नाही वाचायचं आहे हे सुद्धा आपण मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला आपण सांगत राहतो. तर तुम्ही सुद्धा तशा पद्धतीने तुमचं नियोजन जे आहे तुम्हाला जसं सूट होईल तसं तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता. आता हे नियोजन का बनवायचं हे नियोजन आपल्याला, तर एक गोष्ट लक्षात ठेवा. तर आता मी तुम्हाला मगाशी सांगितले की प्रत्येक पुस्तक हे 500 ते 600 पेजेसचं आहे. ठीक आहे, हे तुमचं एका दिवसामध्ये वाचून होणार आहे का? 100% वाचून होणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला ठरवावं लागेल की मला ह्या महिन्यामध्ये त्या पुस्तक समजा 10 चॅप्टर्स आहेत एका पुस्तकामध्ये. ठीक आहे, आणि आपला आता राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होणार आहे ती 28 एप्रिलला होणार आहे, म्हणजे टेंटेटिव्ह टाइम टेबलनुसार, आणि कंबाईनची जी होणार आहे ती जूनमध्ये होणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही दिवसांची विभागणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. समजा 120 दिवस आहेत आणि एखाद्या पुस्तकामध्ये समजा 12 चॅप्टर्स आहेत, तर 12 चॅप्टर्स तुम्हाला 10 दिवसामध्ये करावे लागतील. ठीक आहे, म्हणजे 10 दिवसाला एक, म्हणजे असे 120 दिवसामध्ये तुमचे 12च्या 12 चॅप्टर जे असतील हे तुमचे वाचून होणार आहेत. ठीक आहे, बरं हे एकाच विषयाचे तुम्हाला करायचे आहेत का? तर एकाच विषयाचे तुम्हाला करायचे नाहीत, कारण आपल्याला हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे. ठीक आहे, पुन्हा मॅथ्स, रिझनिंग, करंट अफेअर्स वगैरे त्या सुद्धा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला वाटते की दिवस जास्त राहिले असतील, म्हणजे कंबाईनच्या मुलांना वाटतील अजून एक्झाम जूनमध्ये आहे, बघूया, तसं होणार नाही. आत्तापासून जर तुम्ही नियोजन केलं तर आणि तरच तुमची एक्झाम जी असेल ती क्लिअर होऊ शकेल, कारण पूर्व आणि मुख्यमध्ये त्यांनी जास्त आपल्याला गॅप दिलेलाच नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं पूर्वच्या आधीच तुमचा जो मेनचा जो पेपर असतो, कंबाईनचा जो दुसरा पेपर आहे त्याचा अभ्यासक्रम काही फारसं वेगळं तुम्हाला करण्याची गरज नाही. दुसरा पेपर आहे तो कॉमनच आहे. जर दुसरा पेपरचा अभ्यास कंबाईनच्या बद्दल बोलतो मी, जर दुसरा पेपरचा जर तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर नंतर तुम्हाला फारसं काही प्रेशर राहण्याची गरज नाहीये, कारण नंतर प्री नंतर तुम्ही फक्त पहिला पेपर मराठी आणि इंग्रजी ग्रामरचा तुम्ही करू शकता कंबाईनच्या मुलांनी. ठीक आहे, तसंच राज्यसेवेच्या बाबतीमध्ये सुद्धा तसंच आहे. जर तुम्ही व्यवस्थितरित्या आत्ताच प्रिलिमची पॉलिटी वगैरे जे विषय आहेत, ती पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, तर हिस्ट्री असेल, ह्यातले काही भाग जो आहे तो मुख्य परीक्षेला आहे. त्याच्यामुळे जर करताना जर तुम्ही आता व्यवस्थितरित्या परफेक्टरित्या जर ते केलं तर तुम्हाला चांगल्या गोष्टी ज्या असतील ते मेनसाठी तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथे अभ्यासाचं नियोजन बनवणं गरजेचं आहे. पहिल्यांदा दोन दोन पुस्तकं तुम्ही सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मग महिन्याचं नियोजन म्हणजे चॅप्टरचं टार्गेट काय ठेवायचं आहे, मग त्या चॅप्टरमधले कुठले मुद्दे तुम्हाला आज वाचायचे आहेत, याचं तुमचं अभ्यासाचं नियोजन परफेक्ट असलं पाहिजे, तर आणि तरच तुम्ही ही एक्झाम जी आहे ती क्रॅक करू शकता. नाही नुसता विनाकारण अजून वेळ आहे अजून वेळ आहे जर असं तुम्ही जर वेळ घालवत बसला तर फार मोठं संकट तुमच्या समोर जे आहे ते उभं राहू शकतं. आणि एकदम मग 1-2 महिन्यावरती परीक्षा आल्यानंतर मग तुमचे डोळे उघडून काही सुद्धा उपयोग होत नाही, कारण त्यावेळेला तुमच्या हातामधून वेळ जो आहे तो निघून गेलेला असतो. त्याच्यामुळे आत्तापासून जागे व्हा, अजून सुद्धा वेळ तुमच्या हातामध्ये आहे, वेळ काही निघून गेलेला आहे, त्याच्यामुळे नियोजन बनवायला सुरुवात करा. ठीक आहे, दोन संदर्भ पुस्तकं तुम्हाला सांगितले, एक अपवाद त्याला सायन्स आणि हिस्ट्रीचा, बाकीचे तुम्हाला नियोजन तुम्हाला बनवायला सांगितलं. दुसरा मुद्दा आहे, लक्षात ठेवा, काटेकोरपणे या गोष्टी तुम्हाला फॉलो करावेच लागतील, तर आणि तरच तुमची एक्झाम जी आहे ते निघू शकेल. तिसरा मुद्दा आहे की PYQ. ठीक आहे, तुम्ही वाचलं, पुस्तकांची निवड केली, अभ्यासाचं नियोजन केलं, तुम्ही ते वाचलं, दिवसभरामध्ये काय वाचलं, आता त्याच्यावरचे आयोगाने विचारलेले प्रश्न उत्तर जे असतील, प्रश्नपत्रिका असतील त्या चॅप्टरवरचे, ते काही तुम्ही डिसाईड केलेलं असेल ते त्या चॅप्टरवरचे PYQ मात्र 100% सर्वांनी सोडवायचे आहेत. मग याच्यासाठी तुमच्या टाइम टेबलमध्ये दररोज साधारणपणे एक 8 तास तरी अभ्यास जो आहे हा इथून पुढे तुमचा 8 तासाचं नियोजन शेड्यूल बनवा. कमीत कमी 8 तास अभ्यास हा इथून पुढे तुमचा व्हायला पाहिजे, कारण प्रत्येक विषयाला जर एक एक तास जरी तुम्ही दिला तर 1 तास तुमचा PYQ साठी देणं कंपल्सरी आहे. कारण ह्याशिवाय आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतं त्या त्या विषयाशी निगडीत हे आपल्याला कळत नाही. कारण कंबाईनची परीक्षा असेल किंवा राज्यसेवेची पूर्व परीक्षा असेल, हे मल्टिपल चॉईस बेसची परीक्षा आहे, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स विचारणार आहेत. आणि आयोग कशा प्रकारे ज्यावेळी प्रश्न आपल्याला विचारतं त्याचा आवाका जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत तुम्ही जे चॅप्टरचा अभ्यास करून करणार काय आहे. ओके, ऍटलिस्ट तुम्हाला कळलं तरी पाहिजे की आयोगाचा ट्रेंड कशा प्रकारे आहे त्या चॅप्टरवरती प्रश्न विचारण्याचा. आता आजपर्यंत झालेलं असं झालंय की जॉग्राफी, पॉलिटी आणि इको, जॉग्राफी, पॉलिटी आणि इको याच्यावरती आयोगाने इतके प्रश्न विचारून झालेले आहेत. जवळपास तुम्ही जर चॅप्टर तो वाचायला घेतला 60% तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो PYQच्या माध्यमातूनच क्लिअर आउट होऊन जाईल. उरतात 40% तर तुम्ही इथं तुमचं स्वतःचं डोकं लावायचं आहे की त्या ट्रेंडनुसार अजून आयोग कशा प्रकारे त्या एखाद्या मुद्द्यावरती प्रश्न जो आहे हा विचारू शकतो, हे तर तुम्ही अनालिसिस करायचं आहे. पण हे अनालिसिस कधी होईल, ज्यावेळी तुम्ही एखादा चॅप्टर व्यवस्थितरित्या वाचाल, 1-2 वेळा वाचाल, ठीक आहे, त्याच वेळेला तुम्हाला समजेल ना की बाबा तर कशा प्रकारे प्रश्न त्या चॅप्टरवरती आयोगाने विचारलेला आहे. ठीक आहे, तर यासाठी PYQचं अनालिसिस करणं फार गरजेचं असतं त्या त्या चॅप्टरचं. आणि MPSC विचारलेल्या सर्व प्रश्नपत्रिका आता याच्यामध्ये तुम्ही घेताना काय करा, चॅप्टर वाईज कंपायलेशनचं जे काही पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल असेल XYZ ते तुम्ही पुस्तक घ्या, त्या चॅप्टरवरचे त्या एकदा चॅप्टर व्यवस्थितरित्या वाचून घ्या, 1-2 वेळा वाचा, वाचताना पॉईंट हायलाईट करत चला, नंतर आयोगाने विचारलेले प्रश्न त्या चॅप्टरवरचे सोडवून बघा आणि सोडवताना तो कम्प्लिटली मुद्दाच तिथं कॅप्चर करून घ्या, म्हणजे तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो कुठेतरी वाढून जाईल. नुसताच तुम्ही वाचत बसलाय पण प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही गोंधळून जाताय, याचा अर्थ तुम्ही कुठेतरी तुमच्या रिव्हिजन तरी कमी पडतायत किंवा तुम्हाला तो प्रश्न समजलेला नसेल किंवा त्यांची मेथड अजून तुम्ही सूट झाले नसाल, तर ह्या कुठेतरी गोष्टी, ह्या सवयी तुम्ही लावून घेणं फार गरजेचं आहे. तर हा आपला तिसरा मुद्दा आहे की तुम्ही PYQ व्यवस्थितरित्या त्या चॅप्टरवरचे सोडवणं हे फार गरजेचं आहे.
चौथा मुद्दा असा आहे, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी या विषयांना तुम्हाला दररोजच्या दररोज वेळ देणं कंपल्सरी म्हणजे कंपल्सरीच आहे. ह्या विषयांशिवाय तुमची पूर्व परीक्षा असू दे किंवा मुख्य परीक्षा असू दे, कंबाईनच्या बाबतीमध्ये बोलतोय कारण राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला तर गणित बुद्धिमत्ता नाहीये, पण कंबाईनच्या बाबतीमध्ये गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी हे जर विषय तुम्ही परफेक्टरित्या जर केलेले नाहीत किंवा ह्या विषयांना जर तुम्ही इग्नोर केलं तर मग कुठेतरी म्हणतात ना की माझी 2 मार्कांनी पूर्व परीक्षा गेली, माझी 0.25 न पूर्व परीक्षा गेली, माझी 3 मार्कांनी पूर्व परीक्षा गेली, 1 मार्काने पूर्व परीक्षा गेली. तर हे विषय कुठेतरी ह्या विषयाकडे तुम्ही कुठेतरी इग्नोरन्स केल्यामुळं हा फटका जो आहे हा तुम्हाला बसून जातो. त्याच्यामुळे यांना कंबाईनच्या मुलांनी तरी गणित आणि बुद्धिमत्ताला तर इग्नोर करून चालणारच नाही, कारण मुख्य परीक्षेमध्ये जवळपास 22 ते 23 प्रश्न हे गणित आणि बुद्धिमत्तेचेच येत आहेत आणि चालू घडामोडीचे जरी 10 प्रश्न तुम्ही पकडले तर जवळपास एक 35% वेटेज जे आहे 100 पैकी दुसऱ्या पेपरमध्ये हिथंच तुम्हाला जे आहे ते होऊन जातं. त्याच्यामुळे ह्या विषयाला तुम्हाला इग्नोरन्स करून जे आहे हे अजिबात चालणार नाही. इव्हन पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा आता याचं वेटेज वाढवून गेले, 20 प्रश्न झाले गणित आणि बुद्धिमत्तेचे आणि चालू घडामोडीचे 15 प्रश्न, म्हणजे 100 पैकी इथं जवळपास 35 प्रश्न हे गणित बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडीचेच आहेत. त्याच्यामुळे ह्या विषयांना तो सुद्धा तुम्हाला वेटेज देणं हे गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही नुसता इतिहास, भूगोल आणि पॉलिटी आणि हेच जर करत बसला तर हे विषय कुठेतरी मागे राहतील आणि तुम्हाला परीक्षेला फटका जो आहे हा बसू शकतो. त्याच्यामुळे हे जे सांगितलेले 4 मुद्दे आहेत हे जर तुम्ही केअरफुली मनापासून फॉलो केले तर 2024 ची परीक्षा तुम्हाला पास होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, फक्त तुमच्याशिवाय. फक्त तुम्हीच स्वतःला जे आहे ते रोखू शकता. ठीक आहे. आणि जर तुम्हाला त्यामधून बाहेर पडायचं असेल तर स्वतःच्या तुम्हाला लिमिटेशन जे आहे ते तुम्हाला वाढवावे लागतील. भले तुम्हाला कितीही त्रास झाला तरी तुम्हाला ही MPSC लढाई जर जिंकायची असेल तर स्वतःच्या मनावरती तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल आणि सांगितलेल्या ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या निश्चितपणे तुम्हाला 2024ला जे आहे एखादी तरी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सत्य गोष्ट आहे की जोपर्यंत तुम्ही स्वतःहून अभ्यास करणार नाही तोपर्यंत कुठलाही क्लास तुम्हाला यशापर्यंत पोहोचवू शकणार नाही. फक्त तुमचा मार्ग तो सुकर करू शकतो, मात्र प्रिपरेशन जे आहे ही सेल्फ स्वतःलाच करावी लागते, ठेचा ह्या स्वतःलाच खाव्या लागतात. कारण फक्त खास खळगे जे आहेत ते फक्त तुम्हाला कोणताही क्लास सांगू शकतो, मात्र तिथपर्यंत जर पोहोचायचं असेल हे तुम्हाला स्वतःहूनच अभ्यास जो आहे तो करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट आहे, स्टडी टार्गेट बनवा, संदर्भ पुस्तकं प्रॉपर घ्या, PYQ सोडवा, मगच तुम्हाला सक्सेस जे आहे हे MPSC परीक्षेमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे सांगितलेल्या गोष्टी सर्वांनी तंतोतंत अंमलात आणण्याचा 100% प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून स्वतःला मोटिवेट करणार नाही एखादी एक्झाम क्रॅक करण्यासाठी, दुसरा तुम्हाला जास्त वेळ मोटिवेट नाही ठेवू शकणार. हे तर स्वतःला स्वतः तुम्हाला मोटिवेट करून एक्झाम क्लिअर करण्यासाठी तुमचं माइंडसेट जे आहे ते स्वतःच तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे आहेत, आता फक्त इम्प्लिमेंटेशन आणि एक्झिक्युशनच फक्त तुमच्याकडे कमतरता जी आहे ते बाकी आहे. I hope तुम्ही सगळेजण ते आहे ते सांगितलेल्या गोष्टी तुम्ही तंतोतंत अंमलात करा आणि 2024ला 100% एखाद्या तरी का होईना पोस्ट जी आहे ती तुम्ही काढून तुमचं लाईफ सेटल करून घ्याल. तर सर्वांनी नक्कीच तुम्ही व्हिडिओला आपल्या जे आहे ते लाईक करत चला, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.